हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. पोळा वगैरे सगळं झालेलं आहे, आईसुद्धा आलेली आहे आणि दोन तीन दिवसांनी आता माझा भाऊ पण येणार आहे, कारण त्याला करमत नाही आहे म्हणते तिथे आई आली तर तर तो आणि गणपती पण बसणार आहे ना एवढ्यात, तर तो येतो म्हणते. तर मी म्हटलं चला दोन तीन दिवसापुरता ये, परत जावं लागेल मग आईला आणि त्याला बहुतेक. आणि मग माझे भरपूर असं मिक्सरमधून स्वानंदीचे नाचणी सत्व करायचं होतं, सॅरामॅक करायचा होता आणि इतके दिवस झाले ते पडून होतं ना, मी काल फायनली ते करूनच टाकलं इतकं. आणि माहिती आहे का बघा, मी मिक्सरमध्ये फिरवायला गेली की स्वानंदी झोपली असते आणि मिक्सर चालू करता येत नाही, मग ती झोपली असताना माझ्याकडे वेळ असतो, करूच शकत नव्हती. तर इतकं भरपूर प्रॉब्लेम्स आले ते करता करता, काही केलं झालं नाही. तर फायनली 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 मी काल रात्री आई तिला थोडीशी बाहेर घेऊन गेली आणि मी मिक्सरमध्ये जे जे दळायचं होतं मला ते ते दळून घेतलं. बघा हे आहे धनिया पावडर, हे पण दळून घेतलं पटकनच. आणि हे आहे सॅरामॅक आणि हे आहे नाचणी सत्व. नाचणी सत्व नाही म्हणू शकत आपण याला, नाचणीचं पीठच म्हणू शकतो, कारण मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच, नाचणी प्रॉपर नाचणी सत्व वेगळं असते आणि हे नाचणीचं पीठ वेगळं असते. तर आता मला पटकन एक व्हिडिओ पण बनवायचा आहे की बाळाला काय काय जेवायला द्यायचं आणि काय काय नाही, ते पण तो पण नेक्स्ट व्हिडिओ असणारच, गॅरंटेड मी बनवते म्हणजे बनवतेच. आणि मी आता सध्या मी एक छान मस्त नाचणीचे डोसे बनवत आहे. जे नाचणीचं पीठ केलं मी तयार मस्त, हे याचे मस्त डोसे बनवत आहे. बघा मी हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे नाचणीचं आणि याच्यामध्ये धनिया पूड घेऊ आपण थोडीशी, आणि याच्यामध्ये एक वाटी कणिक घ्यायची आपली, म्हणजे गव्हाचं पीठ, आणि त्यात छान मस्त मीठ टाकून भिजवून घ्यायचं, असं डोशाचं बॅटर असते तसं. आणि मस्त डोसे करायचे, डोसे नाही म्हणू शकत आपण, त्याच्या आंबोळ्या म्हणू शकतो. छान मस्त आंबोळ्या तयार करायच्या, खूपच टेस्टी लागतात, खूप जास्त टेस्टी लागतात. आणि धनिया पूड टाकल्याने काय होतं, धनियाची पावडर टाकल्याने खूपच छान असा स्वाद येतो त्याला. म्हणून आपण मस्त बनवून घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. चला हे बघा, अशा प्रकारे मी रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर करून घेतलेलं आहे नाचणीचं. आणि इकडे तवा ठेवलेला आहे नॉनस्टिक. चला आता मी घावन करून घेते छान. आणि मी या बॅटरला जास्त काही रेस्ट वगैरे दिलेलं नाही, जस्ट भिजवलं आणि डायरेक्ट घावन करायला घेत आहे. सो चला बघा टाकून घेतलेलं आहे आणि जाड जाडच टाकलं छान मस्त. उठली माझी सोनी? उठला तू? तू उठला? उठला माझ्या सोनूला? अगं बाई, दहा पंधरा मिनिटं तर झाले झोपून माझ्या सोनूला आणि उठला पण. काऊन उठला? काऊन उठला तू? उठला बॅड बॉय उठला माझा. चला डोसा खायचा तुला? खायचा तुला डोसा? यमी टेस्टी नाचणीचा डोसा खायचा तुला? हो चला मग उठा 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 उठा. स्वानंदीच्या नादात माझा डोसा करपला आणि मॅडम फक्त पंधरा ते वीस मिनटं झोपल्या असतील आणि उठल्या पण. बघा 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 कसं बघणं चालू आहे, बघा बघा कसं बघतो, बघा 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 बघा. उलट हो हो काय बघायला लागते तुला? काय बघावं लागते? आणि हा जो डोसा आहे ना, हा आपण छोट्या बेबींना पण देऊ शकतो. हो माझी श्वान खूप छान टेस्टी टेस्टी यमी यमी खाते हो ना मा? हो हो चला या. हो उठलो म्हणा मी उठलो, आता मी डोसा खातो. हो स्वानंदी डोसा खाते. हे बघा डोसा, असा पलटी मारायची डोसाला. कशी मारायची? अशी मारायची. अगं बाय बाय कर रे पिल्लू, बाय कर, बाय बाय. हो माझी पिल्लू छान बाय करते छान. चला आता आम्ही नाश्ता करताना भेटू तुम्हाला. तसाच आनंदीचा झोपण्याच्या आधीच म्हणजे सकाळी मी आठ नऊलाच तिचा नाश्ता करून घेत असते. सॅरामॅक किंवा सॅरेलॅक केला होता मी तिच्यासाठी, सॅरामॅकच केला होता आज. ती एवढ्यात खूप कमी जेवण करत आहे कारण तिचं दात निघत आहे ना, तर खूप चिडचिड होत आहे तिला. सो चला आता नाश्ता करताना भेटू. आता डबलचा नाश्ता होते माझ्या सोनीचा, हो ना बिल्लू? चला तू घे माझी पप्पी. तू का अशी जीभ काढायला लागते अशी? अरे बापरे, अरे बापरे, अशी <laughs> किती छान. शहाणा माझं बोळ शहाणा. चला नाश्ता. या सगळेजण नाश्ता करायला. यमी टेस्टी नाचणीचं घावन. हम्म, खूप टेस्टी.
परापाठ भक्ती विघ्ने सारी पळती दूर, सर्व सुखाचा येई पुर, चिंता साऱ्या दूर करी, संकटातून पार करी, सदाचार व्रत सद्भक्ता पडला बे बघता बघता, जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला, बोला हो जय बोला गजाननाची जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद पालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन महाराज की जय.
जय.
तू कर, तू कर. आमची खूप इच्छा होती आमची आज की मंदिरात जावं. साईबाबाचे मंदिर आहे इथेच, मी याच्या आधी पण ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे. तिथे जायची खूप इच्छा होती, पण जाणं काही झालंच नाही. मग आम्ही गुरुवार घरीच सेलिब्रेट केला गजानन महाराजांची बावन्नी म्हणून. छान वाटलं. आणि पिल्लूला पण जय जय बाबा खूप आवडते, सगळ्यांना माहीतच आहे, म्हणून तिच्यासाठी रोजच करावंच लागते. तर आज थोडंफार केलं, छान वाटलं. तर चला, हाच होता आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. माझी इच्छा होती की बाहेर गेलो तर थोडंफार येईल क्लिप्स, पण नाही आल्या, सो it's okay. हाच होता. तर चला, कसा वाटला तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much all of you, thank you so much, thanks for watching.